एका दिशेला नाही महाराज, दाही दिशेला पसरलेला आहे. पण घरामध्ये आई वडिलांची सेवा नसेल, शून्य शून्य, सगळं शून्य. ततक्किम ततक्किम ततक्किम. तिथं जाऊ नये, तिथलं पाणी पिऊ नये, तिथलं काहीच करू नये. आणि म्हणून वेदांनी उपनिषदांनी हात वर करून सांगितलेलं आहे. आता पहिलं दैवत कोण आहे? मातृदेवो भव. आई आपलं दैवत आहे, मातृदेवो भव. दुसरं दैवत पितृदेवो भव, आचार्य देवो भव. मग आमचा नंबर आहे. आणि नंतर मग आपल्या सर्वांचा अतिथी देवो भव. आणि आज या आनेकर परिवारामध्ये या सर्व पूजा झाल्या, मातृपूजन, पितृपूजन, गुरुपूजन आणि अतिथी पूजन. आणि हे ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी गृहस्थ जन्म सफल होतो. असं मी नाही म्हटलेलं, शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे? सानंद सदनम. घर कोणतं पवित्र आहे? सानंद सदनम सुताश्च सुदयः कांताच मधुरभाषणी सन्मित्रम सुधनम स्वयोचित रतिश्च आज्ञा परे सेवका साधो संतमुपासते हि सततम धन्यो गृहस्थाश्रमा. ज्या घरामध्ये साधू संतांची पूजा होते ते घर धन्य आहे. ज्या घरामध्ये साधू संतांनी सांगितलेल्या ग्रंथांचा स्वाभिमान बाळगला जातो ते घर धन्य आहे. ज्या घरातला पुत्र वडिलांच्या आज्ञेमध्ये राहतो ते घर धन्य आहे. ज्या घरातली बायको पतीच्या आज्ञेमध्ये राहते ते घर धन्य आहे. ज्या घरातली बायको प्रियदर्शिनी म्हणजे प्रिय वाक्य बोलणारी आहे. प्रिय वाक्य, प्रिय वाक्य म्हणजे संध्याकाळी येताना घेऊन या म्हणलं ते प्रिय वाक्य नाही. <laughs> प्रिय वाक्य म्हणजे काय? सूर्योदयाच्या आधी उठावं लागतं हे वाक्य प्रिय आहे. सूर्य उदयाला येण्या अगोदर देवपूजा झाली पाहिजे हे वाक्य प्रिय आहे. शास्त्रानं सांगितले प्रिय वाक्य प्रदानेन सर्वे तुष्यंती जंतवः. प्रिय वाक्य बोलल्यानं सर्वजण पुष्ट होतात, आनंदी होतात. आणि म्हणून आपण प्रिय बोलायला पाहिजे. आणि म्हणून घरातली पत्नी कशी असावी? प्रिय बोलणारी आणि हिताचं बोलणारी असावी. काय सांगितलं? प्रिय असावं आणि हिताचं असावं. काही घरामध्ये प्रिय आहे पण हिताचं नाही, आणि काही घरामध्ये हिताचं बोलते पण प्रिय वाक्य नाही.
पण याची सांगड घालता यायला पाहिजे स्त्रीला. प्रियही वाक्य असावं आणि त्याच्यामध्ये हितही असावं. मग ते हित कुणाचं असावं? वसुदैव कुटुंबकम, अखंड कुटुंबाचं हित असावं. पण आपलं कसं चाललंय? हम दो हमारे दो आणि बाकी दो जाने दो, गोइंग टू वृद्धाश्रम. काय की नाही? आम्ही दोघं आमचे दोघं, बाकी आम्हाला विचार नको. असा विचार करून जमणार नाही. आणि असा विचार करणाऱ्याला त्रिभुवन धरता येणार नाही. आणि म्हणून मनुष्य जन्माचा उत्सव करायचा असेल तर माऊलीने एक उदाहरण दिले. आमचे गुरुजी आम्हाला काशीमध्ये नेहमी सांगायचे, आपण घरामध्ये वास्तुक शांती करताना चुलीवर गॅसवर उतू आणतो. काय काय आणतो? दूध. काय आणतो? उतू आणतो. बरोबर आहे. आता मला सांगा, उतू येणाऱ्या पदार्थाचं नाव काय आहे? दूध आहे. ते दूध पातेल्याच्या आत आहे की पातेल्याच्या बाहेर आहे? हा बोला की जरा. मग हा बोला. हाय, सगळं व्यवस्थित जेवण आहे, काळजी करू नका. हा, ते दूध भगोन्याच्या आतमध्ये असतं, बरोबर आहे. आणि मग मला सांगा, उतू हा शब्द अपभ्रंश झालेला आहे. तो मूळ शब्द आहे पर्व, तो मूळ शब्द आहे उत्सव. तो उत्सव शब्द आहे, पण ते बोलता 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 अपभ्रंश झाला. आमच्या भागामध्ये चाळीस गाव आहेत कानोड्याची. <laughs> ते कानोडी ज्या